दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या विकास कामांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होती. विकास कामे व विकास कामांच्या निधींबाबत दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर हे नेहमी आग्रही असायचे. प्रत्येक स्तरावर आपल्या मतदारसंघात विकास कामे झाली पाहिजेत हा त्यांचा नेहमी आग्रह असायचा. त्याच पावलावर पाऊल ठेवून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांनी देखील आपला खानापूर मतदारसंघ विकास कामात अव्वल ठेवण्याबाबत आग्रही असतात. त्यांची चुणूक आतापर्यंत त्यांनी खेचून आणलेल्या शेकडो कोटी रुपयांच्या विकास कामांमध्ये दिसून येत आहे. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर खानापूर मतदारसंघामध्ये निधीची कमतरता जाणवेल, तसेच आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या तोडीचे काम होईल का नाही, तसेच एवढा प्रचंड निधी मिळेल की नाही, विकास कामे होतील की नाही असे अनेक प्रश्न निर्माण केले जात असताना त्या सर्व प्रश्नांना सुहास भैया बाबर यांनी आपल्या कामातून उत्तर दिले आहे. आतापर्यंत सुहास भैया बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून खानापूर मतदारसंघासाठी शेकडो कोटी रुपयांचा निधी आणला आहे. विटा बस स्थानक सुसज्ज व्हावे अशी भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली होती. त्यानंतर सुहास भैया बाबर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची भेट घेऊन विटा बस स्थानकासाठी निधी उपलब्ध व्हावा व असे एक मॉडेल विटा बस स्थानकातही व्हावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन विटा बस स्थानकासाठी तब्बल पंधरा कोटी रुपये एवढा मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. या विकास निधीमधून विटा बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलला जाईल. आमदार अनिल बाबर यांनी नेहमी खानापूर मतदारसंघासाठी निधी खेचून आणला. आज खानापूर मतदारसंघामधील खानापूर आटपाडी व विसापूर सर्कल या तिन्ही भागांमध्ये शेकडो कोटी रुपयांची विकास कामे करून संपूर्ण राज्यामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला. तीच विकासाची चळवळ आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर हे पुढे चालवत आहेत. आपल्या मतदारसंघात विकास निधीचा तुटवडा जाणवला नाही पाहिजे यासाठी त्यांची रात्रंदिवस धावपळ सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवून मतदारसंघासाठी भरीव निधी खेचून आणला आहे.
आदरणीय दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यानंतर देखील मतदारसंघासाठी निधीची कमतरता पडणार नाही अशी ग्वाही न देता प्रत्यक्षात निधी मंजूर करून आणून आपली चुणूक सुहास भैया बाबर यांनी दाखवून दिली आहे. विटा बस स्थानकाच्या नूतनीकरणासाठी पंधरा कोटी रुपये मंजूर झाले असून यामध्ये बस स्थानकाच्या प्रशस्त अशा इमारतींची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. तसेच तीन कोटी रुपयांच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तब्बल पंधरा कोटी एवढा मोठा निधी उपलब्ध झाल्याने सर्व सोयींयुक्त असे बस स्थानकाचे काम केले जाणार आहे. यामुळे प्रवाशांची सोय तर होणार आहे, परंतु विटाच्या वैभवात देखील भर पडणार आहे. तसेच अनेक दिवसांपासून मागणी असलेल्या सर्व सोयींयुक्त विटा बसस्थानकाचा प्रश्न जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांच्या माध्यमातून मार्गी लागला आहे. मागील पंधरा दिवसात झालेल्या जिल्हा नियोजन बैठकीत देखील अतिशय अभ्यासपूर्ण व साचेबद्ध विकास कामांची मागणी करून सुहास भैया बाबर यांनी संपूर्ण जिल्ह्यातील अधिकारी व पदाधिकारी यांचे लक्ष वेधले होते. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यासारखीच विकास कामांची मागणी, त्यांच्यासारखेच परखड वक्तृत्व व विकास कामांची तळमळ बघून अनेकांनी त्यांचे कौतुक केले होते. त्यामुळे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवून सुहास बाबर यांची विकास कामाची चळवळ पुढे सुरू आहे. Bureau report, seven star news, Vita.